माझा कुंकू माझा देश हा शिवसेनेचा नारा पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी दिला आहे. भारत पाकिस्तान विरुद्ध सामना दुबईमध्ये पार पडत आहे चौदा तारखेला उद्या. त्याविरुद्ध महाराष्ट्रभर, देशभर महाराष्ट्रातील माता भगिनी माझा कुंकू माझा देश हा अभियान राबवणार आहेत. मोठ्या संख्येनं शिवसैनिक महिला देखील सहभागी होणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझा देश माझा कुंकू ह्या अभिमान राबवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व महिला माता भगिनी रस्त्यावरती उतरणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपली देशप्रेम, देशभावना ही दाखवणार आहेत. मोदींनी, केंद्र सरकार आणि मोदी यांनी पुलवामा हल्ला झाला त्यावेळी सिंदूर ऑपरेशन राबवला आणि आज ते ऑपरेशन राबवत असताना त्यांनी आज पाकिस्तान हिंदुस्थान सामना हा दुबईमध्ये पार पडत आहे. ते सामना रोखायला पाहिजे होतं. पाकिस्तानला खरा धडा शिकवला पाहिजे होता. पाकिस्तानला आर्थिक ही जे मजबूती क्रिकेटमधून बल मिळतो, पैसा मिळतो, हे रोखण्यासाठी पाकिस्तानला धडा शिकवणं आणि त्यातून पाकिस्तान वठणी येऊन तो सुधारला असता भविष्यामध्ये आणि त्याला कळलं असतं की आपला आर्थिक घाटा किती होतो आहे, पैसे किती कमी भेटत आहेत आणि त्यामुळं ते पाकिस्तानवाले कदाचित सुधारले असते आणि त्यांनी आमच्यावरती हल्ले करणं हे थांबवलं असतं. या देशावरती हल्ला करतात, या संसदवरती, पार्लमेंटवरती हल्ला करतात, मुंबईवरती हल्ला करतात. ही मुंबई आणि महाराष्ट्र हा नेहमी त्यांचा टार्गेट आहे. पाकिस्तानी आतंकवादी ह्यांना पोसणारा हा पाकिस्तान देश जगामध्ये असा नालायक देश हा पाकिस्तान आतंकवादी देश आहे. आतंकवाद्यांना पोसून ट्रेनिंग देऊन हा हिंदुस्थानावरती, मुंबईवरती वारंवार हल्ला करण्याचा डाव हे पाकिस्तानी आतंकवादी नेहमी करत असतात. तर आपण सर्वांनी देशप्रेमना देश देशप्रेम भावना ही दाखवली पाहिजे. देशाच्या प्रती आपण सर्व देशभक्त शिवसैनिकांनी आणि देशातल्या नागरिकांनी सर्वांनी देश देशाच्या हितासाठी आपला योगदान दिला पाहिजे. देश आहे तर आपण आहे, हे देखील आपण सर्व नागरिकांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या पाकिस्तान विरुद्ध सामना हा खेळला नाही पाहिजे ह्यासाठी अनेक वेळा त्यांना सामने रोखण्यात आले हिंदू हृदय सम्राट यांच्या माध्यमातून आणि शिवसैनिकांच्या माध्यमातून. शिवसैनिकांनी अनेक वेळा हे वान स्टेडियम तोडले, स्टेडियमवरती हल्ला करून, वानखेडे स्टेडियमवरती हल्ला करून हा पाकिस्तान हिंदुस्थान सामना रोखला होता. हा शिवसैनिकांनी योगदान दिला होता. ते खदला स्टेडियम खोदून काढला होता. हे देखील इतिहास आहे शिवसैनिकांचा. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. प्रत्येक शिवसैनिक असो, देशप्रेमी असो, सर्वांनी आपल्या देशाच्या प्रती योगदान दिला पाहिजे, बाजूने उभं राहिलं पाहिजे. पाकिस्तान हा नेहमी आतंकवाद्यांना पोसत असतो. हिंदुस्थानावरती हल्ला करण्यासाठी, मुंबईवरती, मराठी माणसावरती हल्ला करण्याचा हा त्यांचा नेहमी डाव असतो. हे देखील आपण सर्व देशप्रेमी जनतेनं जागृत होऊन या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आज दुबईमध्ये उद्या सामना पार पडत आहे. त्या सामन्याच्या फिफ्टी पर्सेंट तिकीट विकल्या गेल्या आहेत. यापूर्वी हिंदुस्थान पाकिस्तान सामना व्हायचा त्यावेळी एका दिवसामध्ये सर्व तिकीट बुक व्हायच्या, संपल्या संपायच्या. परंतु आता एवढे दिवस होऊन देखील, पंधरा दिवस होऊन देखील तिकीट वाटणं चालू झालं आहे, ऑनलाईन असो ऑफलाईन असो. परंतु आज फिफ्टी पर्सेंट तिकीट विकली गेली नाही आहे दुबईमध्ये आणि फिफ्टी पर्सेंट विकली गेली आहे पाकिस्तानी अन्य लोकांनी विकत घेतले आहे. परंतु हिंदुस्थानातील जागृत देशभक्ती लोकांनी तिकीट विक्री तिकीट घेतली नाही. दुबईमध्ये राहणाऱ्या आमचे हिंदू बांधव आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. दुबईमध्ये हिंदू बांधव आहेत, महाराष्ट्रातील आहेत, मराठी माणूस आहे, हिंदू आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांनी देशप्रती प्रेम दाखवलं आहे, देशप्रती प्रेम दाखवलं आहे आणि देशातल्या देशाच्या बाजून त्यांनी उभं राहायचा निर्णय घेतला आहे. फिफ्टी पर्सेंट तिकीट विकली गेली नाही आहे. यापूर्वी अनेक वेळा एका दिवसामध्ये चार तासामध्ये तिकीट विकल्या जायच्या, सर्व सर्व बुक व्हायच्या, परंतु ह्या टायमाला फिफ्टी पर्सेंट तिकीट विकली नाही गेली आहे. हिंदुस्थानातल्या लोकांनी आपल्या देशाच्या प्रती त्यांनी प्रेम दाखवलं आहे. तसंच आपल्या हिंदुस्थानात राहणाऱ्या देखील लोकांनी, जनतेनं, शिवसैनिकांनी, सर्वांनी आपल्या देशाच्या प्रती प्रेम दाखवलं दाखवलं पाहिजे आणि उभं राहिलं पाहिजे. आणि ही उद्या जी शिवसेनेची मोहीम राबवण्यात येत आहे त्याच्या त्यामध्ये सर्वांनी माता भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन मोदी, शाह, फडणवीस यांचा निषेध करायचा आहे. त्यांनीच पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला माझा सिंदूर माझा देश असा एक नारा दिला होता आणि आता त्यांचा हा नारा कुठे गेला आहे हे आपण विचारण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं आपण रस्त्यावरती उभून उतरून या सरकारचं, केंद्र सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं आपण निषेध करायचा आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.